वेळेच्या अभावी आणि थोडा माझा क-, कमी परिचय असल्यामुळं सगळ्यांची काय मी नावं घेऊ शकत नाही, पण जे जे हात इथं लागतायत दृश्य आणि अदृश्य, त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या कार्यक्रमासाठी उपस्थित, अ, जे भाविक आहेत, बंधू भगिनी आहेत, या सगळ्यांचं सगळ्यात या श्रोत्यां श्रोता असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आयोजक मिळेल, वक्ता मिळेल, पण श्रोता असल्याशिवाय व्यक्त-, वक्त्याला आणि कार्यक्रमाची शोभा नाही, त्यामुळे श्रोता आहे. आणि आजची गोष्ट अशी आहे की प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, घरी टी व्ही आहे, आता चांगल्या सिरीज आहेत, अ, सासू सुनाच्या वगैरे चांगल्या प्रेमळ गोष्टी असणाऱ्या किंवा बऱ्याच काही गोष्टी असणाऱ्या सिरीज चालू आहेत. हे सगळं प्रलोभन सोडून यायचं. त्याचप्रमाणे काही, अ, शाळकरी मुली, अ, म-, मुलं वगैरे पण आहेत, त्यांच्या पुढे तर असे आव्हान आहेत की सोशल मीडियानं आज एवढं आम्हाला गुरफटलंय की आम्हाला दुसरं काही दिसत नाही. एक मिनिट फोन जर नसला तर आम्हाला करमत नाही. आज आता परिस्थिती अशी आहे ज-, समाजाची आपल्या की पहिल्यांदा उठल्यावर आपण काय करतो तर दात वगैरे नंतर घासतो, पहिल्यांदा आपण मोबाईल बघतो. पहिला माझा मोबाईल कुठं आहे, झोपेतनं केव्हाही आपल्याला जाग येऊ दे, मोबाईल कुठं आहे, मोबाईल कुठं बघितल्यानंतर आपण सोशल मीडिया स्टेटस, तर हे सगळं सोडून आपण इथं आलाय. तर आपल्या सगळ्यांचं ज्या, अ, सगळ्यांना आपण वंदन करतो आणि माझ्या या मी सेवेला प्रारंभ करतो. अ, आजच्या प्रवचनाचा विषय अ, सर्व सुखाचे आगर सखा माझा ज्ञानेश्वर. अ, संत जनाबाईंची ही ओवी आहे, सर्व सुखाचे आगर सखा माझा ज्ञानेश्वर, मरोनिया जावे माझ्या पोटा यावे, ऐसे करी माझ्या भावा सखा ज्ञानदेवा, अ, जावे ओवाळीन जन्मोजन्मी म्हणे दासी जनी. संत जनाबाई साधारण ज्ञानेश्वर माऊलींच्या समकालीन, ज्ञानेश्वर माऊलींच्या आधी सतरा वर्ष जन्म झालेल्या संत जनाबाईंचं आपण जर बघितलं, त्यांचं थोडक्यात जर आपण, अ, थोडंसं चरित्र जर बघितलं तर संत जनाबाईंचा जो जन्म आहे तो एखाद्या साध्या कुळात झाला, त्यावेळच्या एका हीन कुळात झाला आणि त्यांच्या आईवडिलांनी त्यां-, त्यांना पंढरपूरला दामाशेट्टी जे संत शिरोमणी नामदेव महाराजांचे वडील, त्या वडिलांच्याकडं त्यांच्या सेवेसाठी ठेवलं. संत जनाबाई या दामाशेट्टी आणि नामदेव महाराज यांच्याकडे राहून त्यांची सेवा करतायत, पण नुसतीच सेवा घराची करत नाही तर भगवत भक्ती पण त्या करत होत्या. भगवत भक्तीत लीन असलेल्या आणि सगळ्या त्या जनता संत जनाबाईंचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर सातशे वर्षापूर्वीचा काळ म्हणजे अकरावे ते बाराव्या शतकातला काळ, त्यावेळी स्त्री किती शिकली असेल आणि ती एवढी अशिक्षित असणारी, असं काम करणारी स्त्री अभंग करते, नामदेव महाराजांच्या बरोबरीने ती अभंग करते. विठोबाशिवाय तिचे एक सेकंद तिचा हलत नाही आणि चांगल्या प्रकारे अभंग करते. विठोबावर तिचा अपार प्रेम आहे. संत जनाबाईंचं विठोबाबरोबरच प्रेम आहे, तर मा-, हे माऊलींच्यावर, माऊलींना ती मानते आहे. माऊलींचं आदराचं स्थान आहे, तिच्या दृष्टीने माऊली आदराचं स्थान आहे. आध्यात्मिक उंची जी माऊलीची आहे किंवा परमार्थाचं जी माऊलींची जाण आहे ती त्या जाणीसाठी संत जनाबाई त्यांना मानते आहे. त्यामुळे त्यांना ती म्हणते सर्व सुखाचे अगर सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वरांना इथं ती सखा म्हणते आहे. आणि ज्ञानेश्वरांचं सखा म्हणून तर ती थांबत नाही, तर ती त्यांना आपला मानसपुत्र मानते आहे. आणि पुढील जन्मात ज्ञानेश्वरांनी आपल्याच पोटी जन्माला यावं, म्हणजे जन्मोजन्मी त्यांनी माझ्याच पोटी जन्माला यावं, अशी विनवणी जी आहे ती संत जनाबाई या अभंगातनं करतायत. आणि हे जे सगळं आहे हे ज्ञानेश्वरांच्या आध्यात्मिक असणाऱ्या भक्तीच्या एका उंचीमुळे आहे. ज्ञानेश्वरांनी त्यावेळी जे काम केलं, माऊलींनी जे मोठं काम केलं त्या उंचीमुळे आहे. आणि त्यामुळे जनाबाई त्यांचा अशा प्रकारे उल्लेख करतायत. ज्ञान ज्ञानेश्वरांची जी निर्गुण भक्तीची साधना आहे त्यामुळे भक्ती मार्गावरून जनाबाई ज्ञानमार्गात प्रवेश करतायत. त्यांना ज्ञान मार्गात प्रवेश करणं सोपं जाते. म्हणजे जर माऊलींचं पहिलं वैशिष्ट्य बघितलं तर आपल्याला ते का ज्ञानाचा सागर होते, तर जनाबाईंसारखी एखादी त्यावेळची स्त्री, साधी स्त्री, अगदी साध्या घरात असणारी स्त्री ही सुद्धा माऊलींना एवढी मानते आहे. माऊली खरं त्यावेळी माऊलींच्या आणि जनाबाईंची जी ओळख झाली आहे ती माऊलींनी काही जे ग्रंथ लिहिले त्या ग्रंथानंतर त्यांची ओळख झाली. म्हणजे त्यांनी काही जे चमत्कार दाखवले त्या चमत्कारानंतर म्हणजे नक्कीच माऊलींचं स्थान वरचं होतं. असं असताना सुद्धा ती त्यांचा आपला सखा म्हणते. यातच माऊलींचं मोठेपण लक्षात येतं. आणि माऊली हे सगळ्या जनसामान्यांचे माऊली होते ज हे त्यांच्या लक्षात येतं. त्यांचं मोठेपण इथंच सुरू होतं. तर आता माऊलींचा जर आपण जर थोडासा आपण परिचय बघितला तर पैठणजवळ आपेगाव गाव, साधारण पैठणपासून दहा किलोमीटर असणारं, गोदावरीच्या आसपास असणारं हे गाव. तर ह्या आपेगाव गावात हे कुलकर्णी कुटुंब, त्या कुलकर्णी कुटुंबात त्र्यंबक पंत कुलकर्णी नावाचे जे कुलकर्णी झाले ते कुलकर्णी अत्यंत भक्तवत्सल आध्यात्मिक माणूस, राजमान्यता असणारा माणूस. ते बीड प्रांतीचे सुभेदार होते त्या काळात. आणि काय झालं की आपेगावला दुष्काळ पडला. आपेगावला दुष्काळ पडल्यानंतर लोकांचे अत्यंत हाल व्हायला लागले. लोकांचे हाल इतके व्हायला लागले की त्यांना खायला अन्न मिळेना. त्यावेळी आजच्यासारखी परिस्थिती नव्हती की सरकारचे फार मोठे पैसे खर्च करून काही लगेच दुष्काळग्रस्तांना मदत करा अशी काय परिस्थिती नव्हती. आणि कदाचित त्यावेळी मुसलमानांची राजवट पण आपल्या महाराष्ट्रात होती किंवा राजाचं लक्ष किती होतं नाही सांगता येत नाही. त्यामुळं धान्य आणि उपासमारी वाढायला लागली. त्र्यंबक पंतांना हे बघवलं नाही. त्र्यंबक पंतांनी काय केलं तर स्वतःजवळचं सर्व द्रव्य खर्च करून शेजारच्या ज्या ठिकाणी धान्य मिळते अशा भागातून धान्य आणलं, त्या गोरगरिबांना वाटलं आणि त्यांची उपासमारी थांबवली. नामदेव महाराज आपल्या अभंगात म्हणतात, भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आधी त्याची समाधी आपेगावी. म्हणजे या त्र्यंबक पंतांची समाधी आहे ही आपेगावात आहे. त्र्यंबक पंतांनी गोरक्षनाथाची दीक्षा घेतली, गोरक्षनाथांचे अनुयायी झाले आणि त्र्यंबक पंतांच्या नंतर त्यांचा कारभार सांभाळू लागले गोविंद पंत. गोविंद पंत वडिलांप्रमाणे सत्शील, विवेकी आणि धर्मपरायण, धर्माचं सगळं काम करणारे. पण गोविंद पंतांना एकच हे होतं, एकच सल्ल मनात होतं, त्यांना एकच दुःख होतं की पंचावन्न वर्ष पूर्ण झाली तरी गोविंद पंतांना अपत्य नव्हतं. त्यामुळे गोविंद पंत बऱ्याच वेळा चिंतेत चिंतेत असायचे. एकदा दुपारची वेळ आहे, गोविंद पंत आपल्या वाड्यात बसले आणि दोन गोसावी तिथे भिक्षेसाठी आले. अलख निरंजन म्हणून एका तरुण गोसाव्यानं हाक दिली. गोविंद पंत भानावर आले. त्या गोसाव्याने सांगितलं की हे आमचे नाथ संप्रदायाचे गहिनीनाथ. गो गोविंद पंतांनी त्यांना वंदन केलं आणि गुरूंना विनंती केली की घरात यावं आणि पाऊस हे द्यावं. तर गहिनीनाथ त्यांना उत्तर देतात की मी नाथ संप्रदाय स्वीकारलाय, त्यामुळे गृहस्थाश्रमात येणं आणि परान्न घेणं मला वर्ज्य आहे, जी काही कोरान्न भिक्षा असेल ती द्या. पण गहिनीनाथांनी जाणलं की या गोविंद पंतांना काहीतरी काळजी आहे, कुठल्या तरी चिंतेत आहे. त्यांनी विचारलं, यजमान चिंता काय आपल्याला? गोविंद पंतांनी सांगितलं की अपत्य नाही, माझं वय पंचावन्न झालं. त्वरित गहिनीनाथांनी कोरान्न भिक्षा दिल्यानंतर त्यांच्या ज्या पत्नी निरादेवी होत्या त्यांना आशीर्वाद दिला, पुत्रवती भव. यथावकाश गोविंद पंतांना पुत्र झाला. पहिला एक तेजस्वी पुत्र, त्याचं नाव विठ्ठल पंत. विठ्ठल पंत त्यावेळच्या प्रथेप्रमाणे मौजी बंधनापर्यंत म्हणजे वयाच्या आठ वर्षापर्यंत आपेगावी राहिले. त्यानंतर तिथले श्री क्षेत्र प्रतिष्ठान म्हणजे पैठण, त्याला गुरुग्रही दीक्षेसाठी म्हणजे त्यावेळच्या शिक्षणासाठी गेले. गुरुग्रही राहिल्यानंतर त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे जो त्यांनी सगळा अभ्यास होता म्हणजे सगळ्या शास्त्र, पुराण, वेद, भगवद्गीता, रामायण याचा सगळा अभ्यास त्यांनी पूर्ण केला. बारा वर्ष त्यांनी गुरुग्रहाचा अभ्यास पूर्ण केला. परंतु ते गुरुग्रहातून बाहेर पडल्यानंतर त्यावेळची पद्धत अशी होती की गुरुग्रह हे जे शिक्षण आहे ते फक्त आत्ताच्या भाषेत म्हटलं तर थेरीचं शिक्षण होतं, प्रॅक्टिकल शिक्षण घ्यायचं होतं. प्रॅक्टिकल शिक्षण घेण्यासाठी सगळीकडे तीर्थाटन करणे अशी एक पद्धत त्या होती. याच्या मागे असा उद्देश असावा की सगळ्या व्यवहाराचं, समाजाचं शिक्षण हे त्या विद्यार्थ्यांना मिळावं. त्याप्रमाणे विठ्ठलपंत शिक्षणासाठी बाहेर पडले. विठ्ठलपंत तीर्थाटन करताना आळंदीला आले. आळंदीला तिथं त्यांची आळंदीचे कुलकर्णी सिद्धोपंत कुलकर्णी यांच्याशी भेट झाली. सिद्ध सिद्धोपंत कुलकर्ण्यांनी या तेजस्वी युवकाला ओळखलं आणि लक्षात आलं सिद्धोपंतांच्या, हा युवक नक्कीच एक तेजस्वी युवक आहे आणि आपला जावई करून घ्यायला हरकत नाही, कारण त्यांची कन्या रुक्मिणी त्यावेळी लग्नाची होती. विठ्ठल पंत सिद्धोपंतांना त्याच दिवशी भगवानांचा साक्ष साक्षात्कार झाला. साक्षात्कारात त्यांनी सांगितलं की रुक्मिणीचा रुक्मिणीचा विवाह विठ्ठल पंतांशी विठ्ठलाशी करून दे. आणि विठ्ठलांना दृष्टांत भगवंतांनी दुसऱ्या दिवशी दिला आणि त्यांनी सांगितलं की रुक्मिणीचा पत्नी म्हणून स्वीकार कर. यथावकाश सिद्धोपंतांनी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांचा विवाह करून दिला. विवाहानंतर पंढरपूरची यात्रा वगैरे करून काही दिवस आपेगावी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी राहिले. परंतु आई वडिलांच्या निधनानंतर विठ्ठलपंत आपेगावातून परत आले आणि पुन्हा आळंदीला सिद्धोपंतांच्या घरी राहत होते. पण त्या ठिकाणी देखील विठ्ठलपंतांचा नेम एकच होता की दिवसभर नित्य उपासना करणे आणि संतांचं दर्शन घेणे हाच विठ्ठलपंतांचा नेम होता. अत्यंत धर्मपरायण असे विठ्ठलपंत होते, व्यासंगी होते. त्यामुळे विठ्ठलपंतांचं मन संसारात रमेना. विठ्ठलपंतांना वाटायला लागलं की आपण संन्यास घ्यावा, जास्तीत जास्त धर्मग्रंथांचा अभ्यास करावा, परमार्थाचा अभ्यास करावा, हे वरवरचं शिक्षण बरोबर नाही. त्यामुळे विठ्ठलपंतांनी रुक्मिणी देवींच्या मागं सारखा लकडा लावला की मला संन्यास घ्यायचा आहे. पण रुक्मिणी देवींनी विठ्ठलपंतांना थांबवलं की संतान होस तोपर्यंत आपण संन्यास घेऊ नये, संतान झाल्यानंतरच आपण संन्यास घ्यावा. त्यामुळे विठ्ठलपंत काही दिवस प्रपंचात रमले राहिले, पण प्रपंचात रमले नाहीत. एकदा त्यांनी रुक्मिणी देवींना अशी विनंती केली आणि रुक्मिणी देवींनी रागाच्या भरात त्यांना सांगितलं घ्या संन्यास. ती अनुज्ञा मानून विठ्ठलपंत त्वरित वाराणसीला गेले. त्या ठिकाणी त्यांनी संन्यास आश्रम स्वीकारला. श्रीपाद यतींचा आश्रम तिथं होता, त्या ठिकाणी चैतन्य आश्रम नाव धारण करून त्यांनी संन्यास आश्रमाची सुरुवात केली आणि तिथं संन्यासी जीवन सुरू केलं. चैतन्य आश्रमांनी रामानंद तीर्थ म्हणजे श्रीपाद यतींच्याकडून जास्तीत जास्त शिक्षण घ्यायचं, धर्मग्रंथांचा अभ्यास करायचा हे तिथे ठरवलं. श्रीपाद यतींना देखील लक्षात आलं की विठ्ठलपंत कोणी सर्वसामान्य नाही, हा एक चांगला तेजस्वी युवक आहे, व्यासंगी आहे आणि शिक्षणाची याला ओढ आहे. श्रीपाद यतींनी आपला उत्तराधिकारी म्हणून काही दिवस चैतन्य आश्रमाकडं आपल्या आश्रमाचा कारभार सोपवून तीर्थाटनाला ते आले. आळंदीत आला असता त्यांच्या लक्षात आलं की जे एक युवती अश्वत्थ वृक्षाच्या अखंड प्रदक्षिणा करते. त्यांनी त्याचं कारण विचारल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा युवतीचा जो नवरा आहे त्यांना संन्यास घेतलाय, त्यामुळे युवती संन्यास संसारात रमत नाही आणि ती परत यावं आपला पती याच्यासाठी तिनं अखंड व्रत ती करते आहे. श्रीपाद यतींच्या लक्षात आलं की हा दुसरा तिसरा कोणी नसून आपला जो आत्ताचा शिष्य आहे चैतन्य आश्रम तोच आहे. विठ्ठल रामानंद स्वामी म्हणजे श्रीपाद येथे त्वरित वाराणसीला परत गेले आणि त्यांनी चैतन्य आश्रमाला आज्ञा केली की त्वरित परतावं गृहस्थाश्रमात आणि आपला पुढचा प्रपंच सुरू करावा. त्याप्रमाणे विठ्ठलपंत परत आले. विठ्ठलपंत परत आल्यानंतर गावानं मात्र त्यांच्यावर बहिष्कार घातला. विठ्ठलपंत आळंदीपाशी असणाऱ्या सिद्धबेटावर एक पर्णकुटी बांधून राहू लागले. त्याचं वर्णन हरिविजय ग्रंथात असं केलंय, द्विजी टाकिले वाळीत, आप्तवर्गी आप्तवर्गी सांडिले त्वरित, बांधुनी खोपट अरण्यात, राहिला कांते समवेत, धर कुटुंब पोषणा कारण कुटुंब पोषणा कारणे मागुनी मागुनी आणि भिक्षा कण, रात्रंदिवस नामस्मरण, नसे खंड नसे खंड त्यात नसे खंड क्षणमात्र, गीता भागवत श्रवण मनन, अखंड चिंतन चित्ती समाधान, ऐशी द्वादश वर्षे जा लोटली जाण, पुत्री जा पोटी झाले पुत्र संतान. तर त्या प्र विठ्ठल पंतांना साधारण शके अकराशे पंच्याण्णव एक पुत्र झाला. विठ्ठल पंतांना अत्यंत आनंद झाला. विठ्ठल पंतांना हे लक्षात आले की हा शिवशंकराचा अंश आपल्या पोटी जन्माला आलाय आणि विठ्ठल पंतांचा जो संभ्रम आहे हा संभ्रम दूर झाला आणि विठ्ठल पंतांनी त्या पुत्राचं नाव ठेवलं निवृत्ती. हेच निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथ वाढू लागले. निवृत्तीनाथांची वाढ अशी होती की निवृत्तीनाथांच्यामुळं विठ्ठल पंत आणि रुक्मिणी देवी या दोघांनाही अत्यंत आनंद झाला. जरी पर्णकुटीत राहत होते, भिक्षा आणून तरी उपजीविका चालली होती, तरी त्यांना आनंद झाला, कारण पुत्र अत्यंत तेजस्वी, अत्यंत हुशार असा होता. त्यामुळे विठ्ठल पंत या बालक्रीडेत रममाण होते. त्याचं वर्णन असं केलंय की त्यांच्या अंगणात प्राजक्त रुजू लागला, तरारू लागला आणि प्राजक्तानं पुढच्याच आषाढात फुलांची नक्षीदार रांगोळी घातली. विठ्ठल पंतांच्या पर्णकुटी शेजारी इंद्रायणी दुथडीवरून वाहत होती. श्रावण महिना होता. रुक्मिणी देवींना पुन्हा आणि प्रसूती वेदना जाणवू लागल्या. अंगणातील केळीला दुसरा कोंब फुटला आणि त्याच वेळी विठ्ठल पंतांना देखील लक्षात आलं की आता आपल्याला दुसरं संतान होण्याची शक्यता आहे. त्यावेळचा जर आपण काळ बघितला तर महाराष्ट्रात जास्त करून देवगिरी प्रांतात, म्हणजे आत्ताचा जो छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे त्या ठिकाणी यादवांचं राज्य होतं. रामदेवराव यादव, कृष्णदेवराय यादव तिथं राज्य करत होते. हे यादवांचं राज्य पहिल्यांदा अगदी संपन्न असणारं या राज्य, परंतु त्यानंतर काही जे राजे झाले ते राजे थोडेसे चैनी चैनी विलासी. त्याचं वर्णन गहिनीनाथ असे करतात की राजा युद्ध पिपासू चैनी विलासी, प्रजा मंत्रटोणा जादूटोणा यात गुंग असलेली, गुरफटलेली, अनाचार खूप वाढलेला, भ्रष्टाचार खूप वाढलेला. त्या भ्रष्टाचाराचं उदाहरण असं देतात की राजाच्या कोठारात धान्याच्या ऐवजी मिठाची पोती सापडली. अशा प्रकारचं जे उदाहरण त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचं दिलं, एवढी अनागोंदी भ्रष्टाचार चालला होता. ही झाली राजकीय परिस्थिती. त्याचबरोबर मोगलांची आक्रमणं होती. साधारण जर बघितलं तर त्या काळात अल्लाउद्दीन खिलजीनं महाराष्ट्रावर खूप आक्रमण केली आणि या अल्लाउद्दीन खिलजीनं सगळी संपत्ती लुटायचं काम पण केलंच, पण या मोगलांच्या आक्रमणामुळे काय झालं तर महाराष्ट्राच्या धार्मिक गोष्टीवर देखील अनेक हल्ले झाले. आपली जी भाषा होती ती प्राकृत मराठी ह्याच्याऐवजी पर्शियन भाषा आली, त्यामुळे लोकांना पण फार संभ्रम निर्माण झाला. त्याचप्रमाणे सुफी संतांचा स-, सत्कार फार मोठ्या प्रमाणावर केला झाला आणि हिंदू धर्म मा-, मागे पडू लागला. हिंदू धर्माची परिस्थिती प-, देखील यावेळी फार भयान अशी होती. हिंदू धर्मात त्यावेळी दोन संप्रदाय मोठ्या प्रमाणावर होते. एक शैव संप्रदाय म्हणजे भगवान शिवांना मानणारा संप्रदाय, दुसरा वैष्णव संप्रदाय म्हणजे विष्णूंना मानणारा संप्रदाय. तर या दोन्ही संप्रदायात फार मतभेद होते. शैव लोक वैष्णव लोकांना त्यांचा तिरस्कार करत, वैष्णव लोक ब-, शैव लोकांना पाण्यात बघत, इतकं की, अ, त्यावेळी जे झालेलं युद्ध वगैरे जे आहे त्यात पन्नास ते साठ हजार लोक मारल्याची नोंद आहे. म्हणजे किती मोठा हिंसाचार चालला होता, किती यादवी माजली ती, ह्याचं एक उदाहरण आपल्याला हे म्हणता येईल. मग त्यावेळी ही जी सगळी परिस्थिती बघून मला वाटते कदाचित स्वर्गात देखील या आपल्या जे देवांची आहे, या देवतांची एक बैठक झाली असावी, ब्रह्मा विष्णू महेश यांची बैठक झाली असावी.